Chhagan Bhujbal यांची राजकीय कारकीर्द खऱ्या अर्थाने शिवसेनेच्या कार्यकाळात उभारी घेऊ लागली होती. नंतर शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर देखील त्यांनी आपले राजकीय वजन अधिकाधिक वाढवतच ठेवले. Nashik Loksabha मतदारसंघातून तेही निवडणूक लढवत असतात. आता काही महिन्यांपूर्वी अजित पवार यांनी महायुतीत प्रवेश केला. महायुतीमध्ये प्रवेश करताना अजित पवार एकटे गेले नाहीत, त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसमधील अनेक मातब्बर नेते गेले. त्यामधले एक नाव म्हणजे Chhagan Bhujbal. Chhagan Bhujbal यांचा एकंदरीत आपण राजकीय प्रवास पाहिला तर अनेक चढ उतार त्यांच्या आयुष्यात आले, पण ते प्रत्येक समस्येला तोंड देत राहिले. जेव्हा मराठा आरक्षणाचा विषय चिघळला तेव्हाही त्यांनी आपली स्पष्ट, प्रखर आणि स्वतंत्र भूमिका घेऊन त्यांनी बाजू मांडली. त्याच काळात मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्यात मतभेदही झाले. दोघांनी एकमेकांवर टीका केल्या. आता लोकसभा निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली असताना नाशिकमधून त्यांना उमेदवारी पाहिजे असं बोलल्या जात आहे आणि अजित पवारही त्यांच्यासाठी मोठी ताकद लावत आहे. पण कुठेतरी ही जागा भारतीय जनता पक्ष आणि विशेष म्हणजे शिंदे गट आपल्याकडे घेण्यासाठी इच्छुक आहे. आता अशामध्ये जर Chhagan Bhujbal यांना तिकीट मिळालं नाही तर त्यांचा आगामी प्लॅन काय असणार, त्यांची भूमिका काय असणार आणि त्यांनी जी वेगळी भूमिका घेतली त्याचा काय व कोणता परिणाम Nashik Loksabha मतदारसंघात होईल, या सगळ्या प्रश्नांसंदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. मनोज जरांगे पाटील यांच्याशी मतभेद होत असताना कुठेतरी समाजात ओबीसी आणि मराठा हे शीतयुद्ध सुरू झालं. एकमेकांवर जनताही टीका करायला लागली. अशामध्ये Chhagan Bhujbal यांनी पुढे जाऊन ओबीसी संरक्षणाचा मुद्दा उपस्थित केला. म्हणजेच ओबीसीतून आरक्षण न देण्यासंदर्भात त्यांनी कडाडून विरोध केला. या दरम्यान जरांगे पाटील आणि त्यांचे वाद वाढतच राहिले. आता अशामध्ये जर त्यांना तिकीट मिळालं नाही तर प्रकाश शेंडगे यांनी काही दिवसांपूर्वी ओबीसीचा एक राजकीय पक्ष स्थापन करत आहोत असं जाहीर केलं होतं आणि त्या दिशेने अजूनही सकारात्मक चर्चा केली जाते. आता याचा परिणाम असा होईल की ओबीसीचे नेते म्हणून Chhagan Bhujbal यांच्याकडे पाहिलं जाईल आणि त्यांना तिकीट मिळालं नाही तर ते ओबीसीच्या पक्ष घटकांमध्ये सामील होऊन त्यांच्याकडून निवडणूक लढवतील अशी चर्चा आहे. आता ओबीसी समाज आणि मराठा समाज यांच्यामध्ये सगळंच अलबेल आहे असं असं नाही, त्यामुळे ओबीसी समाजाची मतं ओबीसी पक्षाला मिळू शकतील. अर्थात वंचितचीही साथ प्रकाश शेंडगे आणि ओबीसी समाजाला मिळणार असल्याचं बोलल्या जातंय. म्हणजेच एकंदरीत काय तर Chhagan Bhujbal यांना तिकीट मिळालं नाही तर आगामी काळात ते ओबीसीच्या नवीन घटक पक्षाची स्थापना करून ते त्यांच्या विरोधात निवडणूक लढवतील आणि यामध्ये एकूण गणितीय समीकरण पाहिलं तर त्यांची जिंकण्याची शक्यता जास्त असल्याचं बोलल्या जाते. साहजिक अजितदादा हे त्यांना आपला पक्ष सोडून जाण्याची परवानगी देणार नाहीत, यावर तोडगा काढून ही भूमिका bhujbal यांना देण्याचा प्रयत्नही सातत्याने ते करतात. पण असं झालं नाही तर ओबीसी सोबत वंचित असल्यामुळे त्याचा जो फायदा bhujbal यांना मिळेल त्याच्या विपरीत परिणाम हा महायुतीला भोगावा लागू शकतो. किंवा अशी एक शक्यता वर्तवली जाते की bhujbal यांना तिकीट न मिळाल्यास bhujbal पुन्हा शरद पवार गटाकडे जाऊ शकतात.
अर्थात शरद पवार गटाकडून त्यांना संधी देण्यात येऊ शकते. एकूण काहीही झालं किंवा सगळ्या शक्यतांचा विचार केला तरी bhujbal यांना उमेदवारी मिळाली नाही तर त्याचा मोठा तोटा महायुतीला बसू शकतो असं बोलल्या जातंय. या संदर्भात आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.